मी आता ऑपरेशन करत होतो ॲक्च्युली. ऑपरेशन करता करता मला असं कळालं की अजून एक महत्त्वाचं ऑपरेशन आहे, म्हणून मी आहे असं ऑपरेशनच्या कपड्यात इकडे आलो. हे ऑपरेशन म्हणजे आपला सातारा जो स्वच्छ सुंदर आहेच, ज्याचा विकास सुद्धा आजपर्यंत भरपूर झालेला आहेच, तो आणखी करायचा. साताऱ्यात विकास आहे, आपण आणखी पुनर्विकास करायचा आणि स्वच्छ आणि सुंदर हरित आपला जो सातारा आहे तो आणखी स्वच्छ, आणखी सुंदर आणि आणखी हरित करायचा, अशी मनापासून इच्छा असल्यामुळं समस्त सातारकरांच्या प्रेमाखातर आणि माझं स्वतःचं कर्तव्य आहे असं मला वाटतं, म्हणून साताऱ्याच्या नगराध्यक्ष पदासाठी प्रयत्न करण्यासाठी या ठिकाणी मी अर्ज भरायला आलो. ही साताऱ्याची सुद्धा कुठेतरी व्याधी आहे. ती मूळ व्याधी जी साताऱ्याची आहे ती आहे की आपल्याकडे फंड्स येतात, सर्व काही होतं, कमतरता फंडची नाही आहे, नियोजन थोडं कमी पडतंय, तर ते नियोजन आणखी चांगल्या पद्धतीने व्हावं असं मला वाटतं. आणि मला जो Satara hill half marathon organise करताना जो एक गेल्या 10-12 वर्षाचा अनुभव आहे, डॉक्टर असताना मी एक आंतरराष्ट्रीय स्तराची एक चांगली स्पर्धा आपण साताऱ्यात भरवतोय आणि त्याला यश मिळतंय, तर त्यातून एक पुढचं पाऊल म्हणून मला असं वाटलं की त्या अनुभवाच्या आधारे आपल्या साताऱ्याचं जे काही नियोजन आहे ते आणखी चांगल्या पद्धतीने होण्यासाठी आपला हातभार लागावा आणि कदाचित आपल्या हातून चांगलं काम होणं नियतीत असेल तर एक प्रयत्न करायला हरकत नाही, म्हणून मी या ठिकाणी आलो.
डॉक्टर साहेब, सातारा पालिका हे दोन्ही राजेंकडं म्हणजे ते कारभार हाकतात पालिकेचा. नेमकं तुम्हाला त्यांच्या बाबतीत काय अडचण जाणवते, विकासाबाबत ते काय कमी पडले त्याचं काही जाणवते का?
महाराजांच्या बाबतीत जर म्हणायचं झालं तर माझं असं उलट असं म्हणणं आहे की साताऱ्याची आपल्या ही शान, आन बान शान हे आपलं छत्रपती घराणं आहे आणि खासदार साहेब आणि आमदार साहेबांच्या माध्यमातून साताऱ्यामध्ये विकास कामांचा तुटवडा आहे असं अजिबात नाही. त्यांच्या माध्यमातून खूप चांगली कामं होत आहेत. आज मी साताऱ्यात जे चालतो, गेल्या 2-4-5 वर्षापूर्वीची परिस्थिती त्यापेक्षा आता सिमेंटचे रस्ते सगळे व्हायला लागलेत, चकाचक स्ट्रीट लाईट्स पडायला लागले आहेत, काम अतिशय सुंदर पद्धतीने चालू आहे. अजिंक्यतारा सुद्धा विकासासाठी निधी महाराज साहेबांनी आणलेला आहे, मला असं माहिती कळालंय. तर त्यामुळे त्यांचं काम खूप छान पद्धतीने चाललंय. त्यांच्याच कामाला एक सामान्य नागरिक, मला उलट असं म्हणायचं की नागरिक कमी पडतात, प्रशासन प्रयत्न करते पण नागरिक रस्त्यावर थुंकतात आणि घाण करतायत. तर नागरिकांनी सुद्धा सहकार्य केलं पाहिजे आणि प्रशासनात थोडंफार जे काही महाराज सगळीकडे जाऊ शकत नाही, आपण आपलं काम केलं व्यवस्थित तर ती कामं आणखी चांगली होतील असं माझं उलट म्हणणं आहे.